तर जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव मुकुल. बरेच लोक मला ओळखत असेल. तर आपला लढा ह्या वयवाढी संदर्भामध्ये आहे. मी माझे कधी व्हिडिओ बनवत नाही, पण आज अशी वेळ आली. तर बघा, मिनिमम दीडशे ते दोनशे आमदारांचे पत्र, मागणी, समर्थन सर्व करून बसलो. मुंबईत आंदोलन झालं वयवाढी संदर्भात. ॲक्च्युली वयवाढ नाही पाहिजे, एक संधी पाहिजे होती की जे प्रशासनाची चुकी होती आणि नस त्यांच्या हाती होती, आपल्या हातात होती की आपल्याला त्यांनी वाढवलेल्या जी आरनुसार एक संधी पाहिजे होती. सामान्य प्रशासन विभाग ज्याची कालमर्यादा होती की एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे तीन मार्च तेवीसचा हा शासन निर्णय होता आणि एकतीस डिसेंबर तेवीस त्याची वैधता होती की ज्यानुसार दोन वर्ष कमाल वयोमर्यादा ओलांडणाऱ्या उमेदवारांना एक संधी होती. तर याबद्दल खूप प्रयत्न केले, खूप धावपळ केली, परंतु काही यश येत नाही आहे. सर्वतोपरी प्रयत्न केले, बरेच उमेदवार निराशामध्ये आहे. कोणी निराशेत राहू नका, याच्यावर तोडगा काढू, नाहीतर सरळ इलेक्शनवर बॉयकॉट करू. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये मुंबई किंवा शक्यतो नव्याण्णव टक्के नागपूर गृहमंत्र्याच्या शहरात एक आंदोलन करू, शांतीपूर्ण आमरण उपोषण राहील, ज्याने की या गोरगरीब मुलांना न्याय भेटेल. कोणीही डिप्रेशनला राहू नका, तुमचा भाऊ तुमच्यासोबत आहे आणि राहील. एक मर्यादा असते कोणत्याही गोष्टीची. बरेच विद्यार्थी घरी बसून तमाशा पाहतात, घरून त्यांना सर्व हवं असतो. तर असो, प्रत्येकाच्या एक टेंडन्सी असते, कोणीही टेन्शनमध्ये राहू नका, तुमचा भाऊ तुमच्यासाठी आहे. आता येणाऱ्या आठवड्याभरात आपण सर्व तयारीत राहा, एक आमरण उपोषण करता, ते मुंबई असो की नागपूर असो, सर्व विद्यार्थी एकत्र राहा. माझे इतकंच बोलणं आहे, मी जास्त शब्द बोलत नाही, माझा परिचय देत नाही. तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी मला ओळखतात. काही कारणास्तव मी प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही. वेळोवेळी तुम्ही पण मदत केली आहे, काही यूट्यूबर, काही टेलिग्रामच्या लोकांनी मला सहकार्य केले आणि हा लढा वाढविला. इथं क्रेडिट घ्यायचं काम करण्याकरता मी समोर आलेलो नाही आहे. आणि इतकंच सांगतो की येणाऱ्या आठवड्याभरामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील वयोमर्यादा ओलांडणारे उमेदवार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी किंवा एकोणीसशे एक्क्याण्णव ज्यांची जन्मतारीख आहे, म्हणजेच की दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत ज्यांची वयोमर्यादा आजपर्यंत संपलेली आहे, त्यांनी सर्वांनी एकत्रित राहा, सर्वांना न्याय भेटेल. शासनाकडे कसं असते की ते त्यांचे राजकारणी, पॉलिटिकल लोकं, त्यांना संधी असते कोणत्या मार्गाने ते पात्र अपात्र होतात. परंतु असं झालं आहे की इथं मेहनत करणारा गोरगरीब विद्यार्थी अपात्र होऊन राहिला, याच्यावरती यांचं काही लक्ष नाही आहे. मंत्रालयातील शासकीय लोकं याच्यात निर्णय घेतात नाही घेतात मला ना माहिती आहे, परंतु राजकारणींना भेट देतात ना काही करतात. म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे की सर्व एकत्रित राहा, येणाऱ्या आठवड्यात सर्व तयारीत राहा आणि आपण एक भव्य आंदोलन करू, आमरण उपोषण शांतीपूर्ण. इथे आपली उपस्थिती द्या, आपला निकाल मार्गी लागो, ईश्वरचरणी हेच प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.